बघा कसं मस्त छान लोणचं दिसतंय ना, पिवळं धम्म, आणि सुगंध पण असा सुंदर येतोय. याला ऊन दाखवून केलेलं मी, हे खेड्यात असंच करतात बरेच वेळा लोणचं, आणि याला वर्षभर काहीही होत नाही, वर्षभर काय टिकेल एवढंच. मस्त अगदी सुंदर. हे आपण सरसोच्या तेलात केलेलं आहे. आता आपण याची प्रोसिजर पाहूया करायची. या मी कैरीच्या फोडी घेतल्या आहेत, साधारण एक किलो आहेत आणि सोलून घेतल्या आहेत. सोलून नाही घेतल्या तरी चालतील, मी जरा सोलून घेतल्या होत्या चुकून. आता याला आपण हळद लावून घेऊया आणि मीठ नाही लावणार आहे आपण याला, कारण हे काय आहे की आपण याला ऊन दाखवणार आहे. तर मीठ लावलं तर पाणी सुटेल, पाणी सुटलं की त्याचा आंबटपणा कमी होईल. आणि नुसतं मीठ न लावता जर याला उन्हात टाकलं तर त्याच्यातली ॲसिडिटी म्हणजे आंबटपणा लॉक होईल. हा आंबटपणा लॉक करण्यासाठी म्हणजे काय आहे की जोपर्यंत आंबटपणा पदार्थांमध्ये असतो तर त्याची टिकण्याची शक्यता जास्त असते. जसं आपण काही पदार्थ ना इतर लोणच्यांमध्ये वगैरे आपण लिंबाचा रस किंवा व्हिनेगर वगैरे घालतो, तसं ह्याच्यातला आंबटपणा नाही जाऊ द्यायचा. मीठ जर लावलं तर त्याच्यातलं आपल्याला पाणी काढावं लागेल आणि ते काही बरोबर नाही, म्हणून ही एक दुसरी पद्धत वापरतात. थोडीशी हळद घेऊया आणखीन आणि ती नीट लावून घेऊया. मी मुद्दाम हा डाव वापरला आहे, नाहीतर माझा हात पिवळा धम्म होऊन जाणार, हात आणि नखं. तर याला नुसतं हे हळद लावली आणि उन्हात टाकलं की ही दिवसभर हडकणार छान आणि आतली ॲसिडिटी लॉक होणार. चला आपण आता पुढे बघूया कशी करायची आहे ती प्रोसिजर. मस्त याला आता उन्हात ठेवून येते मी जाऊन. आणि ह्या बघा थोड्याशा हडकल्या आहेत की नाही छानपैकी. बघा मस्त सुगंध येतोय याला उन्हातल्यासारखा. हा पर्टिक्युलर उन्हातला सुगंध ना आवडतो बुवा मला. आणि हा लोणच्याला लागला ना की बहारच येते जरा. कुठली बरीचशी लोणची असतात ती अशीच असतात, याची साऊथ इंडियन वगैरे टोमॅटोची लोणची वगैरे. तसं आपण आता याचं साहित्य बघून घेऊया आपण काय काय आहे ते याला लागणारं. तर नेहमीप्रमाणे मीठ भरपूर, ही मोहरी आपण ही बारीक करून घेणार आहोत नंतर मसाल्यामध्ये. हे मी मोहरीचं तेल घेतलं आहे, हा मेथीदाणा हा मोहरीबरोबर आपण बारीक करून घेऊया. ही कलोंजी, हे कांद्याचं बी असतं आणि हे कलोंजी उत्तर प्रदेशातल्या लोणच्यात वगैरे बरंच वापरलं जातं. हे तिखट, हे रंगापुरतंच तिखट घेतलं, साधं तिखट घेतलं आहे कारण आपल्याला रंगबिंग आणायचं नाही आहे, हे पिवळंच असतं ना लोणचं हे, त्यामुळे. आणि थोडंसंच घेतलं आहे हे तिखट लोण, लोणचं तिखट नसतंच मुळी, त्यामुळे अगदी थोडंसं तिखट वापरलं आहे मी, तेवढंच अगदी एखाद चमचा जेमतेम. आणि ही सोप माझा आवडता पदार्थ लोणच्यातला, आणि ही जसं जसं लोणचं मुरत जाईल तसा तसा एक ब्लेंड देईल स्वतःचा. आणि ही लसूण, याचा खरपूस वास येतो लोणच्यामध्ये. आपण ते थोडीशी मोठे मोठे तुकडे करून घेऊयात त्याचे. चला आता हा मिक्सरचा पॉट घेते मी, याच्यामध्ये ही आपण मोहरी ओतून घेऊया. मोहरी आणि हा मेथीदाणा, हा सगळाच मी साधारण दीड एक चमचा घेतला आहे मेथी मेथीदाणा, तो आपण ओतून घेऊया. आणि नेहमीप्रमाणे बरं हे तिखट पण मी घालून घेते आता. आणि हे मीठ, तर मीठ आपण थोडं घेऊया याच्यात आणि थोडंसं नंतर पण घालायला ठेवूया, मसाला सगळा कालवून झाला की. चला आता आपण हे बारीक करून घेऊ, छानपैकी पावडर करू याची. आता ही लसूण ना मी थोडी चॉप करून घेणार. चॉप म्हणजे कशी, एक दोन दोन तीन तीन तुकडे करून घ्यायचे फक्त, ते असे लोणच्यात ना हाताने वेचता आले पाहिजे आणि याचा स्वाद पण जरा लवकरच लागला पाहिजे. असं हे आपण एकेका लसणीचे असं त्याच्यामध्ये लोणच्यामध्ये हे असतंच, म्हणजे खेड्यात वर्ण वगैरे घालतात, काही ठिकाणी भरपूर लस लसणीच घालतात, पण मला हा थोडासा स्वाद लसणीला हे लोणच्याला आलेला आवडतो, त्यामुळे मी याला चॉप करून घेते. बस जास्त नाही, एका लसणीचे दोन ते तीन तुकडे साधारण आपण करून घेऊयात. आणि बारीक असेल लसूण तर ती अख्खीच ठेवायची तशीच मस्तपैकी असं वेचून, म्हणजे मला लसूण हवी आहे त्याच्यातली, असं आपल्याला <laughs> लसणीची अशी फोड थोडीशी घेता येते लसूण असलेली, आणि इतकी सुंदर लागते ना ती लोणच्यामध्ये, वा. आता ही लसूण ना मी घेऊन एका वाटीत घेऊया, आपण काढून ठेवूया. आता आपण तेल गरम करायला घेऊ. सगळं मसाला मी तो साईडला काढूनच ठेवलेला आहे. हे बघा, हा मसाला घेऊया आणि आता तेल गरम करायला घेऊ. हे सगळं जिन्नस मी थोडंसं लावून घेते सोबत याच्या, कारण मसाला एकदा तेल तापलं की मग वेळ मिळणार नाही. चला हे बघा, हे मोहरीचं तेल घेतलंय, थोडंसं लालसर दिसतंय ना. काही गोष्टींना मोहरीच्या तेलाचा ब्लेंड आलेला छान वाटतो, त्यामुळे मी हे मोहरीचं तेल घेतलंय. साधारण उत्तर प्रदेशामध्ये वगैरे मोहरीचं तेलच वापरलं जातं. याला आपण कशाचीही फोडणी देणार नाही, फक्त हे कांद्याचं बी जे असतं कलोंजी, त्याची फोडणी देणार आहे. आणि हे आता ओतून घेऊया याच्यावर. थोडंसं मी कांद्याचं बी याच्यावर वरतून टाकून घेते मसाल्यावरती. आणि हे असं तेल आपण आता नीट ढवळून ओतू. याच्यात लसूण घालणार आहे, त्यामुळे हिंग वगैरे घातलेला नाही आहे, कारण लसूण आणि हिंग ह्याचा ब्लेंड काही मॅच होत नाही, दुसरी वस्तू वाया जाते याच्यातली. म्हणजे हिंग जर तुम्ही फोडणीला घातलात लसूण बरोबर तर हिंगाचा ब्लेंड वाया जाणार म्हणून समजा, त्यामुळे घालूच नाही शक्यतो, त्याचा काही फ्लेवर बिवर म्हणजे नामशेषच होतो, त्याचा फ्लेवर ओव्हरलॅप होऊन जातो, त्यामुळे तो घालायचाच नाही. तुम्ही आता लसूण घाला नाहीतर हिंग घाला.
हे बघा, आता ही थोडीशी छानपैकी मसाला हा ढवळून घेणार आणि ह्याच्या गरमपणावरच, जेवढा आहे गरमपणा ना तेवढ्यावरच मसाला हा थोडा भाजला गेला पाहिजे. एक्सेसिव्ह तेल गरम असता कामा नये, नाहीतर मसाला करपेल. आता ही सोप घालून घेते मी. ही सोप जशी लोणच्यात मुरेल तशी ही स्वतःचा स्वाद सोडेल, फुगेल ती. हे आता राहिलेलं जेवढं आपण ठेवलेलं मीठ होतं ना ते आपण घाल घालून घेऊया. आपल्याला नंतर उद्या पण थोडंसं मीठ वगैरे घालावं लागेल बरं का. आपण आज झाकून ठेवणार आहे हे सगळं मी फोडींना मिक्स करून, आणि पण आपण आधी मीठ लावलेलं नव्हतं. आता हे लसूण मी नंतर टाकणार आहे ह्याच्यामध्ये मसाला थंड झाल्यानंतर. तर आधी मी टाकलेलं नव्हतं लसूण याला आपण फोडींना मीठ, त्यामुळे आपल्याला मीठ नंतर आंबटपणानुसार आपल्याला ॲड करावं लागणार आहे. आता हा मसाला आपण याच्यावर ओतून घेऊया. आपण मसाल्यामध्ये हळद नाही टाकलेली कारण आपण फोडींनाच हळद टाकली होती आणि मसाल्याला तर फोडींना तर भरपूरच लावली आपण हळद. चला आता मी ना या डावाचं हे काढून घेते आणि आता मात्र प्रत्येक पीस टू पीस आपण हे चोळून घेणार आपण मसाला, कारण ही लोणचं हे सुकच असतं, याच्यामध्ये अगदी जेमतेम म्हणजे मसाला थोडासा भाजण्या इतकंच मी मीठ तेल टाकलेलं आहे, त्यामुळे हे आता सगळ्या मी फोडींना लावून घेणार. आणि हे कोरडंच असतं, आपण काही असं तरंगतं याला खार सुटत नाही की काही नाही, किंवा असं काही वरती तेल येत नाही याच्यावर. ही लसूण पण मी आता टाकते याच्यात, म्हणजे लसणीलाही थोडासा मसाला लागेल आणि छानपैकी याला असं लावून घेते. हे बरंच चोळावं लागेल बरं का. मी तुम्हाला म्हणजे दाखवते हे चोळताना वगैरे प्रोसिजर, तुम्ही म्हणाल की एक एकच ॲक्शन दिसते आहे, पण असं नाही आहे, हे अक्षरशः खरंच एकेकाला चोळावं लागतं. अगदी व्यवस्थित लागलं हे बघितल्यानंतरच आपण ते ठेवून देऊया. बघा हे मी चोळून घेते आहे असं छानपैकी. आणि हा मसाला असा सुका सुकाच असतो, सुकट सुकट, आणि खूपही नसतो, अगदी जेमतेम फोडींना लागलेला असतो हा. हे बघा मी लावून घेतलाय ना. इथून रोड बनवणं चाललंय त्यामुळे पाण्याचा टँकर गेला आत्ता जोराने, त्याचा आवाज येत होता. आता याला फोडींना पहा हे सगळं लावून घेतलंय ना मी. आता हे होतच आलं साधारण. पण हे असं आपण सगळं पीस टू पीस सगळं हा चोळून घ्यायचा आहे मसाला. तो जर नाही चोळला तर याला खार फारसा सुटत नाही, त्यामुळे खार हा इकडून तिकडून असा फोडींना आपोआप लागेल असं वगैरे काही नसतं. म्हणून मला तुम्हाला सगळं असं नीट बराच वेळ घेऊन चोळून दाखवावं लागलं.
आता आपण होतच आलंय साधारण हे. मला हे लहानपणी फार या लोणच्याचं अट्रॅक्शन वाटायचं. मैत्रिणींच्या वगैरे डब्यात वगैरे दिसलं की असं तोंडाला पाणी सुटायचं आणि असं तुटून पडायला व्हायचं. मग कोणीतरी आपलं उगीचच उगीचच काहीतरी मग लेखन देते का, आणि मग थोडंसं लिहून देशील का, मग चित्र काढून देशील का वगैरे अशा काही बोलींवर अटींवर वगैरे मग एखादी कैरीची अशी फोड मिळायची, खाराची चिरी वगैरे. मजा असते ना त्या दिवसांमध्ये. झालं आता हे लावून झालंय माझं सगळं. आपण आता एका पॉटमध्ये काढून घेऊया. बघा हे सगळं आता त्याच हाताने मी, हात काही धुतले नव्हते, त्याच हाताने मी आता हे सगळं काढून घेते एका पॉटमध्ये. आणि आता आपण हे रात्रभर ठेवून देऊया. बघा हे अगदी सुकं सुकंच असतं लोणचं, अतिशय थोडंसं याला पाणी सुटतं, अगदी थोडं. पहा झालं ना. आता हे आपण याच्यावरती झाकण टाकूया आणि ठेवून देऊया रात्रभर. बघा आज कसं दिसतंय हे छानसं. आता याच्यावर मीठ टाकू बरं का आपण. तेव्हा आपण जेव्हा मसाला करत होतो ना तेव्हा थोडासा जेमतेम मसाला घेतला होता. आज आता या कैरींना थोडंसं पहा ओलसर झालेले दिसतात, पहा तुम्ही बघू शकता याला किंचित असं पाणी सुटलंय. पण आपण काय करतोय केलं होतं की ह्याच्यातली ॲसिडिटी लॉक केली होती आपण, याच्यातलं पाणी काढलं नव्हतं मीठ लावून, आणि त्यामुळे आता कैऱ्यांमध्ये ते पा तो आंबटपणा लॉक झालेला असेल, मग तो बॅलन्स करायसाठी आपल्याला हे थोडंसं वरचं मीठ टाकावं लागेल आपल्याला, कारण कैऱ्या नाही म्हटलं तरी हा हे मीठ शोषून घेतीलच आणि नाही तर आंबट लागतील जास्त. आणि काय आहे की आंबट आणि मीठ हे दोन्ही पडलं की लोणचं टिकायची शक्यता चांगलीच वाढते. बघा हे थोडंसं लो ओलसर झालंय खाली, अगदी थोडं पण छानपैकी मस्त हे आता मी टॉस करून आणि ढवळून घेते आहे लोणचं. आणि याच्यात पळी बिळी न घालता हे असं टॉस केलेलंच बरं. पहा मस्त दिसतंय ना. आता हे आपण बाटलीत भरूया, बरणीत. मी हे एक किलोचंच लोणचं केलंय, कारण कसं आहे की एक तर जास्त केलं लोणचं तीन चार किलोचा की ठेवायचा प्रश्न, खपायचाही प्रश्न, त्यामुळे एक किलोचं लोणचं केलं की ते फटाफट संपून जातं, कारण मला लोणची खूप करण्याची सवय आहे. वर्षभर हे ना ते लोणचं, लिंबाचं लोणचं, आवळ्याचं लोणचं, मिरचीचं लोणचं, आणखीन कारल्याचं लोणचं, ही मी लोणची सतत करतच राहते, त्यामुळे लोणचं संपलं पाहिजे. नाही तर मग काय होतं की मग पुढचं लोणचं करायला येतं आणि मागचं लोणचं शिल्लकच असतं तोपर्यंत. मग जुन्या लोणच्याचं काय करा, मग काहीतरी रेसिपी परत करावी लागते. त्याच्यासाठी थोडंसं करून आणि संपवून टाकत असते मी. पण हे टिकतं छानच. म्हणजे तुम्ही जर जास्त प्रमाणात केलं हे तर टिकायचा काहीही प्रश्न येत नाही. अगदी पाच किलोचंही लोणचं घातलं तरी काही प्रश्न येत नाही. हवा तितका काळ हे टिकू शकतं लोणचं. थोडंसं मी दाबून घेते आहे बरणीमध्ये, हे खाली जाणार थोडंसं, कारण याच्यामध्ये फोडींच्या मध्ये मध्ये जागा असते थोडीशी, आणि हे थोडंसं बसायला आलं आणखीन थोडासा याला रस सुटला की हे सगळं खाली बसतं जाऊन. पहा या ज्या गॅप्स आहेत ना याच्यामध्ये हळूहळू या थोड्याशा भरल्या जाणार, त्याच्यात फोडी जाऊन बसणार. मी नंतर ते झाकण लावल्यानंतर हलवून घेईन थोडंसं असं खद खद. हे लावते मी आता झाकण. पहा कसं मस्त दिसतं ना, तोंडाला पाणी सुटतंय. वा वा, आणि असा सुगंध येतोय सुंदर मस्त. सरसोच्या लोणच्यात लोणचं घात सरसोच्या तेलात लोणचं घातलं ना की हा ब्लेंडच वेगळा येतो. अमेझिंग, फारच सुंदर. कसं छान दिसतंय पिवळं पिवळं. बघा मी तुम्हाला एक हॅक दाखवणार आहे. हे रोजच्या प्लॅस्टिकच्या पिशव्या असतात ना, अगदी कशाच्याही प्लॅस्टिकच्या पिशव्या, दुधाच्या पिशव्या, मिठाच्या पिशव्या वगैरे, प्लॅस्टिकच्या पिशव्या फेकायच्या नाही कुच कचऱ्यामध्ये. त्यांना मी प्लॅस्टिकच्या बाटलीत भरून आणि ठासून ठुसून भरून फेकते. इकडे तिकडे उडायला नको, जनावरांच्या तोंडात जायला नको, पर्यावरणाची हानी व्हायला नको, आहे ना. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका आणि सबस्क्राईब पण करा. Thank you, thanks for watching. पुन्हा अशा रेसिपीज बघत राहा.